नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील मुडशिंगी इथल्या कैलासवासी सौ मंगल रमेश जाधव यांचं रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी निधन झालं होतं. त्याच सायंकाळी 5:30 वाजता दहनविधी पार पडला, तर रक्षा विसर्जन बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी ठेवण्यात आला होता. जाधव कुटुंबातील व्यक्ती मंगळवारी नैवेद्य दाखवण्यासाठी स्मशानभूमीत गेले असता तिथं त्यांना अघोरी प्रकार केल्याचे निदर्शनास आले. अज्ञात मांत्रिकाने त्यामध्ये कुणी नारळ, लिंबू, केळी व भात त्यावर गुलाल लावून ठेवला होता. तसेच दहन केलेल्या राखेमध्ये कवटी घेऊन एक नारळ गुलाल लावून पूजन केले होते. कवटीची पूजा करण्यात आली होती. हा प्रकार पाहून लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. सदर अज्ञात व्यक्तीस पकडून त्याला कठोर शासन व्हावे अशी लोकभावना व्यक्त होत होती. काही दिवसांपूर्वी शिरोलीमध्ये मांत्रिकाचा स्मशानभूमीतील एक प्रकार व्हिडिओद्वारे सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्याचबरोबर इंगळी, मौजे वडगाव इथेही प्रकार उघडकीस आले होते. या घटनेने मात्र कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली असून पोलीस प्रशासनाने मात्र बघ्याची भूमिका घेतलेली आहे. याचा फायदा उठवत मांत्रिकाने परिसरामध्ये मयताची वाट पाहत अघोरी प्रकार करण्याकडे ताकद पणाला लावली आहे. मुडशिंगीच्या घटनेच्या दिवशीच हेरले इथंही मौजे वडगावला जाणाऱ्या रोडवर गाव ओढ्यामध्ये रस्त्याच्या मधोमध एक नारळ पूजन ठेवला होता, तर एका कापडामध्ये हळद, कुंकू, गुलाल, लिंबू यासह अन्य साहित्य बांधून पुलाजवळ ठेवण्यात आले होते. रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्यांच्या मनामध्ये या घटनेमुळे भीती निर्माण झाली होती. अशा अंधश्रद्धेविरोधात कायदा असूनही अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या लोकांच्यावर कोणतीच कारवाई होत नसल्याने अशा प्रकारच्या घटना निवडणुकीच्या तोंडावर वाढीस लागल्या आहेत. भविष्यात अशा घटनेतून जनतेचा मोठा उद्रेक होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.